हे मग मला वाटतं मतदान झाल्यापासून हे अंदाज लावत बसलायस तू, हे एवढ्याने येणार तेवढ्या, हे खरं असतं हे गुणकी बिनकी सगळं?
100% खरं आहे. गेल्या 5 वर्ष पाठीमागं कोण येणार काय येणार मला अंदाज बरोबरच होता आणि शीट ती चालते. आणि आत्ता बी अंदाज मानलाय की आपली शीट कमीत कमीत 70,000 शीट येणार आपली, 100 101% मला वाटतंय.
काय मर्दा, थांब थांब, माने आला तो उगाच बिनकामात चिडल, त्याला बघून तो गावात दिसेल त्याच्या अंगावर चाललाय.
काय संबंध आहे त्याचा?
नंतर बोलूया की आपण ते.
त्याला भेटतोय काय मी ते त्या प्रश्न ते
हे खरं ठरतोय अंदाज नंतर.
मग का अंदाज बघा की सगळा अंदाज खरा आहे माझा. यो शाहूवाडी इस्लामपूर ते सगळा.
काय झाले तुम्हाला, काय बोललोय का काय? तुम्ही का थांबलाय? जावा की, आमचा विषय चालू आहे इथं.
मी का थांबलो नाही, इथं गरगरीत बायका उभा की नाही ते बघत बसले स्वतःच्या डोळ्याने.
होय,
तुमचा बा काय गणित तंत्र आहे काय? हा
तुमचं बायका भूगोल तज्ञ हवे.
तुम्ही आमचा बा का काढायला? दिसेल त्याच्या अंगावर जाऊन काय संबंध नाही हं. कोण बी अंदाज मारणार, कट्ट्यावर बसणार, दातात काड्या घालत काय तर बोलणार, काही संबंध नाही तुमचा.
हा, हे जर अंदाज तुम्ही शाळेत जर गणित मानला असता की नाही, तुम्ही की नाही गणिताचा सिव्हिल इंजिनियर झाला असता का, कुठल्या तर चांगल्या हुद्द्यावर गेला असता. जातायसा मजुरी कराय दुसऱ्याच्या घरात आणि कशाला एक गणिताचं भाकीत करायचं बसलायसा? हा, अरे राजकारणात केस माझी उगवली, उगवल्याली पिकली, पिकल्याली गळी, गळ्याला केसाचा लोकांनी बरस केला. हे रोड की नाही डांबर डांबर मागतात रस्त्याला, माझ्या केसाचा बरस नाही त्या डांबर मागतात, अंदाज व्यक्त करतात.
माझे केस का नाही बंबई म्हणजे लायकीचे आहेत, बंबई मध्ये घेणार आहे मी. तुम्ही काय सांगताय?
का बघा, शिव मुंबई मिठाई घेणार आहे, तुमच्या केसाचा ब्रश केलाय, माझी केस मी विकतच नाही, एवढा डिमांड आहे माझ्या केसाला, तुम्हाला कशाला पाहिजे? हा, बसेल ते कट्ट्यावर माणसं अंदाज मारणार, लोकांनी कामं नाहीत, 5-6 वाजता काम, आणि कोण बिनकामात बसत नाही. 5-6 वाजता आल्या विषय काय नसतात म्हणून नाही चांगला विषय काढायचा, कुठला तर रिसेंटली कुठला तर विषय, तर रिसेंट आता इलेक्शन झालंय, मांडतात अंदाज, हे 70 येणार, हे 60 येणार, हे 50 येणार.
होय,
आमचा माणूस आम्ही म्हणतोय 70 न, तो म्हणतोय त्यांचा माणूस 80 न, तुझा माणूस 95 न न्यायचा की, हा 95 80 न घुमीव तुझा माणूस न्यायचा. कारण आम्हासनी बोलायचं नाही, आमचा बा गणितज्ञ, आमचं हे आसन, आमचं तसं, आम्ही रोजगाराला दुसऱ्या जातोय. तुम्ही काय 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 नोटा छापत नाही सा का, नोटाच्या खाली तुमची सही नाही आहे, तुम्ही लई मोठा असं काय नाव केलं नाही, उगाच नाही ती बडबडाई छटकून इथं जायचं.
हा, काय सटकणार पण नाही, भटकणार पण नाही, खरं इथं कंडका तुमचा पाडल्याशिवाय जाणार नाही. तुम्ही अंदाज भाकीत करायलाच की नाही, आमची सीट एवढ्या नाही तेवढा, अजिबात तुमची सीट येणार नाही. सीट येणार फक्त या ढाण्या वाघाची. सीट आली की नाही गुलाल गुलाल तुमच्या घरावर क्रेन क्रेन गुलाल टाकणार, लक्षात ठेव. अभि दादा एकच वादा, माणूस साधा, ओ अभि दादा गुच्छा घालीन बदा बदा.
क्रेन न गुलाल, JCB न गुलाल. ती स्वप्न रोंगायचं बंद करा, ते काय खरं होणार नाही आहे. तुम्ही आम्ही सांगेल तेच खरं होणार आहे. आणि ह्यानं तर अंदाजच काढला टॉप लावड्याचा, त्यामुळे काय विषय नाही. आणि आपली तयारी सांग.
तीन हेलिकॉप्टर आहेत, पंखा हवा काम चालू आहे. आमचाच विजय आहे. वर्ण नुसतं सगळा गुलाल असणार आहे, गुलाल.
पूर्ण पृथ्वीला गुलाल लागणार, पूर्ण पृथ्वी गुलाबी दिसणार. काय आमच्या नादाला लागायचं नाही. ती दुसरी माणसं असतील तुम्हाला चिडवणारी, तुम्हाला बघून आम्ही चालू केलं नाही. आमच्या रक्तात राजकारण आहे, आम्हाला ते आवडते, आम्ही बोलणार, तुम्हाला बघून बोललेलं नाही. आणि काय म्हटलो मी, पृथ्वी गुलाबी. आणि जरी आमच्या मनात आलं, आम्हाला जर असं वाटलं की आणि वातावरण करायचं, तुम्हाला गरमच करायचं ठरवलं का नाही, चंद्र सूर्य बिर्य सगळे गुलाबी करणार आहे. काय पुढे बोल. आकाशगंगेत गुलाल, आकाशगंगेत सगळं गुलाबी, चंद्र तारे गुलाबी, गुलाबी साडी आणि डन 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 डन. चल चला.
काय गुलाबी साडी काय नाही, आमची सीट आल्यावर गुलाबी झगा घालून नाचाला लावलं, नावचा पट्ट्या नाही. गुलाबी साडी म्हणे टांगा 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 टांगा.
क्या हुआ?